शिक्षक घोटाळ्यात नवा ट्विस्ट. शिक्षण खात्यात डिजिटल पेंढारी. लुटीचं रेट कार्ड सामच्या हाती. शिक्षक भरती घोटाळ्यात नवा ट्विस्ट आलाय. बोगस शालार्थ आयडीच्या माध्यमातून बोगस शिक्षक भरतीचं प्रकरण साम टीव्हीनं समोर आणलं आणि आता या घोटाळ्याचे वेगवेगळे पदर समोर येत आहेत. हा घोटाळा नागपूरपुरताच मर्यादित राहिला नाही, तर या घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर पसरली. या शिक्षक घोटाळ्यातून तब्बल 400 ते 500 कोटींच्या लुटीचा गोरखधंदा सुरू असल्याचं समोर आलंय. या बोगस शिक्षक भरतीचं रेट कार्डच साम टीव्हीच्या हाती लागलंय. प्राथमिक शिक्षक पदासाठी संस्थाचालकांना 20 ते 25 लाख तर अधिकाऱ्यांना 5 ते 7 लाख रुपये. माध्यमिक शिक्षक पदासाठी संस्थाचालकांना 20 ते 30 लाख, अधिकाऱ्यांना 10 ते 12 लाख रुपये द्यावे लागत. उच्च माध्यमिक शिक्षक पदासाठी संस्थाचालकांना 30 ते 40 लाख तर अधिकाऱ्यांना 15 ते 20 लाख रुपयांची लाच द्यावी लागते. सामच्या बातमीनंतर पुण्यातील शिक्षक असलेले माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत गांजरे यांनी समोर येत या घोटाळ्याची मोडस ऑपरेंडीच मांडली आहे.
हे लोक जागा खाली ठेवतात, मुद्दामून खाली ठेवल्या जाते आणि त्याच्यानंतर शिक्षक मिळाला नाही, शिक्षक मिळाला नाही म्हणून अशा प्रकारचे ते टाइमपास करतात आणि त्याच्या 4-5 वर्षानंतर पुन्हा ॲड काढण्यात येते आणि मग काय होते की जुन्या तारखेमध्ये त्यांचं अप्रुव्हलसाठी फाईल दाखल करण्यात येते, त्यांची मान्यता घेण्यात येते, त्यांना शालार्थ ID देण्यात येतो आणि सर्वात पहिल्यांदा सुरुवात ही संस्था चालकापासून सुरुवात होते. शिक्षकाला याच्या बाबतीत काहीच माहिती नसते. जेव्हा शिक्षक हा शिक्षक म्हणून अप्लाय करतो ॲड आल्यानंतर, तेव्हा प्रकरण हे नंतर त्याच्या लक्षात येते, कारण तो ऑलरेडी 20-25 लाख देऊन चुकलेला असतो.
दुसरीकडे नागपूरच्या शिक्षक घोटाळ्याचा आरोपी शिक्षण उपसंचालक उल्हास नरडचा नवा प्रताप समोर आलाय. स्वतःला वाचवण्यासाठी उल्हास नरडनं थेट सायबर सेलकडेच तक्रार केली. मात्र हे प्रकरण नरडच्या पुरतं अंगलट आलंय. तर आतापर्यंत या प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली आहे. शिक्षण खातंही खडबडून जागं झालंय. त्यांनी या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात केली आहे. मात्र 580 शिक्षकांच्या बोगस भरतीचं हे प्रकरण हिमनगाचं टोक आहे. त्यामुळे शिक्षण खातं खिळखिळ्या करणाऱ्या या प्रकरणाच्या चौकशीनंतर आणखी कोणत्या बड्या धेंडांची नावं उघड होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. पराग ढोबळे आणि सागर आव्हाडसह ब्युरो रिपोर्ट.